नमो नमः. सर्व शिक्षक वृंदांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. त्यानिमित्तानं हे एक छान सुभाषित. सद्वर्तनंच विद्वत्ता तथाध्यापन कौशलम शिष्यप्रियत्वमेतद्धि गुरोर्गुणचतुष्टयम्. चांगलं वर्तन, विद्वत्ता, अध्यापनाचं कौशल्य आणि शिष्यांवरचं प्रेम. बहुतेक सगळ्या शिक्षकांमध्ये हे चारही गुण असतात. अशा सर्व शिक्षक वृंदांना सादर प्रणाम. सध्या मी जिच्याकडनं जर्मन शिकते ती माझी शिक्षिका म्हणजे वैदेही. वैदेही ही माझी शिक्षिका आहे, पण ती माझी लेक आहे हे सांगताना मला विशेष आनंद होतोय. तिचं शिकवणं खरंच ह्या सगळ्या चारही कसोट्यांवर उतरणार आहे. खाली डिस्क्रिप्शनमध्ये Demo Lectureची लिंक पण दिलेली आहे, त्यावर तुम्ही जाऊन तिचं लेक्चर ऐकू शकता. तेव्हा स्प्राखवेल्ट अकॅडमीला जरूर भेट द्या. पुन्हा एकदा शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन सुभाषितासह पुन्हा भेटूया.